Hello everyone, welcome back to my mini vlog. तर आजचा व्लॉग आहे पेंटिंगचा व्लॉग. सो कलर्स, पेंटिंग, एकविरा आईची पेंटिंग आहे आणि कलर वगैरे स्टँड वगैरे घेतला आहे. तर चला डायरेक्ट आपण आता सुरुवात करूया. सो गाईज, माझा फेस काढून झालेला आहे. तर आजचा मी एवढीच ड्रॉइंग करतो, डायरेक्ट उद्या भेटूया. आणि हा व्लॉग एकदम छोटा असणार आहे, जसा शूट करायला पॉसिबल होईल तसा मी दाखवेल. सो चला आता भेटूया उद्या.
One day later.
Hello everyone, आजचा आहे दुसरा दिवस आणि आज मी डायरेक्ट पेंटिंग टाईम लॅप्समध्ये तुम्हाला दाखवणार आहे आणि मध्ये मध्ये तुम्हाला दाखवेल कशी चालली ती. सो चला डायरेक्ट सुरू करू. सो गाईज, आता माझी अर्धी पेंटिंग झालेली आहे, आता डोंगराचा भाग चालू आहे. सो छोटासा व्लॉग असणार आहे, एकदम छोटं छोटंसं फुटेज दाखवणार आहे, जास्त नाही दाखवणार आहे आणि मध्ये टाईम लॅप्स दाखवणार आहे आणि छोटासा व्लॉग असणार आहे, तर नक्की बघा. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट पुढची व्हिडिओ. सो गाईज, आता आपली पेंटिंग कंप्लीट व्हायला आली आहे, फक्त थोडासा बॅकग्राऊंड राहिला आहे आणि थोडासा इथे कलरिंग करायचं राहिलं आहे. सो व्लॉग छोटासा, जास्त काही शूट करायला भेटला नाही, पॉसिबल झाला नाही शूट करायला. सो कारण की व्हिडिओ वगैरे बनवायचं होतं आणि आपले आता डेली व्लॉग येतीलच, सो समजून घ्या. आणि हा मिनी व्लॉग आहे. सो चला आता आपण डायरेक्ट पेंटिंग कंप्लीट करूया.